Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
भावा बहिणीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. एका मतिमंद तरुणीवर चुलत भावाने केला अत्याचार. नांदगाव तालुक्यातील चांदोरे येथे अठ्ठावीस वर्षीय मतिमंद तरुणी, दोन्ही डोळ्यानं अंध असलेली तरुणी आपल्या कुटुंबासह सह राहत होती. शेजारी असलेल्या पस्तीस वर्षीय चुलत भावानेच तिच्या असहाय्यतेचा फायदा घेत वारंवार अत्याचार केल्याची ही घटना रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली असून पीडित महिलेनं आपल्यावर झालेल्या अत्याचाराची माहिती आईला सांगितली. आईनं नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता नांदगाव पोलिसांनी घटनेची दखल घेत संशयित नराधमास अटक करून गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, महिला पोलीस शिपाई रंजना शिंदे पुढील तपास करत आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.